नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 12 मार्च 2024ला कापसाला मिळालेले दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल आवक 88 क्विंटल, कमीत कमी दर 7600, जास्तीत जास्त दर 7989 आणि सर्वसाधारण दर 7794 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 132 क्विंटल, कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 7630 आणि सर्वसाधारण दर 7565 रुपये प्रति क्विंटल. हिमायतनगर बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 96 क्विंटल, कमीत कमी दर 7200, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक 1800 क्विंटल, कमीत कमी दर 7150, जास्तीत जास्त दर 8045 आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 85 क्विंटल, कमीत कमी दर 7100, जास्तीत जास्त दर 7650 आणि सर्वसाधारण दर 7375 रुपये प्रति क्विंटल. मारेगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 817 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7800 आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल. घाटंजी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 3150 क्विंटल, कमीत कमी दर 6950, जास्तीत जास्त दर 7960 आणि सर्वसाधारण दर 7750 रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 844 क्विंटल, कमीत कमी दर 6950, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक 97 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल. वरोरा माडेली बाजार समिती जात लोकल आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 7900 आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 12 मार्च 2024ला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. घाटंजी बाजार समिती आवक 3150 क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती आवक 1800 क्विंटल, पारशिवनी बाजार समिती आवक 844 क्विंटल, मारेगाव बाजार समिती आवक 817 क्विंटल आणि वरोरा माडेली बाजार समिती आवक 600 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 11 मार्च 2024ला एकूण आवक होती 28,291 क्विंटल आणि आज दिनांक 12 मार्च 2024ला एकूण आवक आहे 7,709 क्विंटल, म्हणजे एकूण 20,582 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली इथे पाहायला मिळते. मित्रांनो, जर आपण दरांचा विचार केला तर दिनांक 11 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8050 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 12 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7800 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 250 रुपये प्रति क्विंटलने दर कमी आलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.